ए बापू ए.
ते लागा त्याचा कर लागा. बांग्या मजा कर न बांग्या. तू जातील ना रे.
थांब थांब. बोलले मारे.
मुलं काय स्टंट करतील ना, खरं त्याचा भरोसाच नाही. आता हाच मुलगा बघा, पाण्याचा इतका जोरदार वेग आहे आणि तो त्या वेगामध्ये स्टंट करायचा प्रयत्न करतो. दादा, तुझा नाही तर तुझ्या आईवडिलांचा विचार कर. आईवडिलांनी तुला एवढं लहानच्या मोठं केलंय, ते तुला असे स्टंट करण्यासाठी नाही. जरा जीवाला जप. आणि मला प्रत्येक मुलाला हेच सांगणं आहे का स्टंट करायच्या आधी विचार करा, जीवाला जरा जपून, कारण की जीवन खूप अनमोल आहे आणि असं फालतू गोष्टींमुळे तुमच्या जीवाला धोका येऊ नये, माझी एवढीच इच्छा आहे. आणि एक काय असतं माहिती का, एकाने जर स्टंट बघितला ना तर तो स्टंट करायला पुढचे दहा जण रेडीच असते. त्याच्यामुळं स्टंट करताना थोडा विचार कर आणि जीवाला जप बाबा थोडंसं तुझे, एवढंच म्हणणं आहे माझं, बाकी काही नाही.